आजच्या परिपाठांतर्गत आजचं पुस्तक परीक्षण करणार आहे कल्याण ईश्वरी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी इयत्ता सहावी शिकते. काल मी हे पुस्तक वाचले आहे. ह्याचं नाव आहे एकीचे बळ. मला हे वरी सिम्बॉल बघून वाटलं की मला हे पुस्तक रेणुकाताईंनी लिहिलं आहे, कारण की रेणुकाताई आम्हाला मागच्या 2 वर्षापासून मदत करत आहे. नंतर हे पुस्तक मी पूर्ण वाचत गेले. नंतर ह्याच्या मूळ पृष्ठावर अथर्वाचं फोटो दिलं होतं, म्हणून मला कळालं की हे पुस्तक अथर्वाने लिहिलं आहे. आणि ह्याच्या मूळ पृष्ठावर असं दिलं आहे की अथर्वाला प्राण्याविषयी माहिती गोळा करण्याची खूप आवड आहे. आणि ह्याचं मुखपृष्ठ पण फारच छान आहे. ह्याच्यावर प्राण्यांचे चित्र आहे. ह्या कथेच्या आत दिला आहे की एक जंगल असतो, त्या जंगलाचा राजा सिंह असतो व तिथलचे सर्व प्राणी त्या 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 सिंहाला त्यांचे राजा म्हणतात. एके दिवशी तिथे 4-5 शिकारी शिकार करायला येतात व हरिण त्याला पाहतो व राजाला जाऊन सांगतो. राजा प्राण्यांची सभा घेतात व सर्वांना जे जे सूचना द्यायचे ते देतात. शिकारी त्यांच्याकडे नाही येता पलीकडे जातात व वाघ पुढाकार घेऊन जोरान डरकाळी फोडतो. सगळे शिकारी इकडे तिकडे पळतात व शिकारी तिथून पळून जातात. मी ह्याच्यातून शिकले की एकीच्या जुटाने आपण कोणतंही संकट टाळू शकतो.